MIDC police ठाण्याअंतर्गत असलेल्या तिसगाव वडगाव मार्गावर साईबाबा चौकामध्ये गोळी झाडून एकाची हत्या केल्याची घटना उघडकीस आली आहे. कपिल पिंगळे असं खून झालेल्या तरुणाचं नाव आहे. शुक्रवारी पहाटे साईनगर सिडको येथील महिला कचरा टाकण्यासाठी तिसगाव वडगाव मार्गावरील साईबाबा चौकात गेल्या असता त्यांना रक्ताच्या थारोळ्यात पडलेला तरुण दिसला. घाबरलेल्या महिलांनी घरी येऊन हा प्रकार पतीच्या कानावरती टाकला. क्षणातच घटनेची माहिती परिसरात पसरली. पुढे घटनेची माहिती सरपंच सुनील काळे यांनी पोलिसांना देताच वरिष्ठ पोलीस निरीक्षक कृष्णा शिंदे, फौजदार संदीप शिंदे, सहाय्यक फौजदार विकास वैष्णव, विशेष शाखेचे योगेश शेळके, विक्रम वाघ, राजेभाऊ कोल्हे, बाळासाहेब आंधळे, डीबी पथकाचे विनोद नितनवरे, फौजदार मनोज शिंदे आदींनी आणि पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली असता त्यांना घटनास्थळी एक गावठी कट्टा आणि गोळी झाडल्यानंतर रिकामे राहिलेले एक काडतूस आढळले. पोलिसांनी तात्काळ मयताच्या नातेवाईकांशी संपर्क साधला असता कपिलच्या वडिलांनी घटनास्थळी येऊन पाहणी केली. तो आपला मुलगा कपिलच असल्याचं वडिलांनी पोलिसांना सांगितले. थोड्याच वेळात घटनास्थळी दाखल झालेल्या आईने आक्रोश करत कपिलच्या मारेकरांचा पोलिसांनी तात्काळ शोध लावावा अशी मागणी केली. कपिल पिंगळेला गोळ्या घालून आरोपीने गावठी कट्टा जागी सोडून घटनास्थळावरून पळ काढला. अद्याप देखील खुनाचे कारण स्पष्ट झालेले नसून आरोपींना ताब्यात घेतल्यानंतर अनेक गोष्टी स्पष्ट होणार असल्याची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक कृष्णा शिंदे यांनी दिली आहे. Ashok Sathe, MCN news, Waluj, Chhatrapati Sambhajinagar.